डोक्याला डोकं भिडलेलं आहे. बंडूभाऊ राठोड यांच्याकडून देवयानीला 100 रुपयाचं बक्षीस. हो झोळी. शुभम आवारे त्याचं नाव, मेकर त्याचं गाव आणि सौरभ शिरपूरचा एका मूर्तिकाराचा पोरगा आहे. त्याचे वडील छोट्या छोट्या मूर्त्या करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करतात आणि पोराला पैलवान केलं. हे कौतुक आहे त्याच्या वडिलाचं. पूनम इंगळे कुठं आहे? या की इकडून. पूनम इंगळे आलेली आहे. गाव कुठला आहे पूनम? नामदेवा, नामदेव कांबळे. कोणातर्फे? रामप्रसाद कुंबळे यांच्याकडून जान्हवी, रामप्रसाद कुसुंबे 16 यांच्याकडून जान्हवी मोरेला 100 रुपयाचं बक्षीस. नामदेव पैलवान कॉमेंट्री कक्षाकडे यायचं हाय की कृष्णा आहे ना? नामदेव नारायण माधव अवतार यांच्याकडून जान्हवीला 100 रुपयाचं बक्षीस. तिकडं छातीचा बोजा पाठीवरती टाकलेला आहे आवारेनं आणि खालून सौटून बसलेला आहे सौरभ. पूनम, पूनम. एक चार, एक चार.
आणि तिकडं संपलेल्या कुस्तीमध्ये.